है। आरमोरी उत्सव यह एक विदर्भ में सबसे बड़ी पर्वणी रहती है। आए हम मोटर स्टैंड आरमोरी के इस स्टेज पर है, जो कि यहाँ पर अभी एक पर्यावरण के नाम पर इस बार दिखावा दिखाया गया है। तो हमारे मंडल के पदाधिकारी हैं, जो पदाधिकारी हमको इस बारे में जानकारी देंगे। सर, हमें बताएं कि हर साल नवरात्रि का बड़ा उत्सव होता है, उसके बारे में हमें बताएं।
इस वर्ष जो हम यहाँ पर माँ भगवती की दया से दुनिया में जो ग्लोबल वार्मिंग मिली है और अनबैलेंस जो वातावरण निर्माण हो गया है, तो बच्चों की शिक्षा के हिसाब से यहाँ से प्रेरणा लेना चाहिए कि सर्वप्रथम जो है पृथ्वी निर्माण हुई, उसमें जीव ये शास्त्र के अंदर में हमारे पढ़ाई अनुसार सर्वप्रथम जो है पौधे ही निर्माण हुए थे, उसके बाद में प्राणी और बाद में ही मनुष्य। मनुष्य ने अपने आप के सेल्फिश नेचर की वजह से जो पेड़ों के साथ में ये जो खून खराबा किया है वो, और हमारा जो वातावरण जो है अनबैलेंस हो गया है, जिसकी वजह से ऑक्सीजन जो है कल जाके अपने को सिलेंडर के अंदर में भी नहीं मिलेगा। बच्चों को इसके माध्यम से प्रेरणा मिलना चाहिए और हर साल अपन ने कम से कम 10 पेड़ तो लगाना ही चाहिए, ताकि बच्चे ये नहीं पूछे 20 साल के बाद में कि आपने 10 पेड़ क्यों नहीं लगाए थे। आगे जो है इस वातावरण को बैलेंसिंग करने के हिसाब से ये जो है क्रिया और ये जो वातावरण है आज का 2019 का संकेत देता है। तो हमारा ये पूरा प्रयास रहा कि भगवती की दया से ये जो हम दिखाने जा रहे हैं और इसकी सभी लोगों ने प्रेरणा लेके।
गेल्या 25 ते 30 वर्षापासून आरमोरी येथे नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. विदर्भामध्ये आरमोरी असं एक गाव आहे ज्या ठिकाणी बाहेरून दुरून लोक मातेचं दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात. प्रचंड गर्दी या ठिकाणी होत असते. मा वैष्णोदेवी, तिरुपती अशा अनेक मोठ्या मोठ्या झाक्या या मंडळाने सादर केलेल्या आहेत व यावर्षीसुद्धा एक पर्यावरण संतुलित राखण्यासाठी एक दृश्य ठेवण्यात आलेलं आहे. माणसाला जगण्यासाठी प्राणवायूची अत्यंत आवश्यकता आहे, तेव्हा आपण झाडं असो किंवा इतर गोष्टी पर्यावरण राखण्यासाठी आवश्यक आहेत, जेणेकरून येणाऱ्या युवा पिढींना कोणताही त्रास होऊ नये यासाठी एक जंगल झाडं कसे लावायचे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये झाडं जगली तर आपल्याला प्राणवायू मिळू शकेल, अशा अनेक बोधपूर्ण झाकिया या मंडळाने सादर केलेल्या आहे. या मंडळाचे सदस्य आहेत हे सुद्धा रात्रंदिवस हे काम यशस्वी व्हावे यासाठी कोणताही राजकारण, कोणताही भेदभाव न ठेवता एकत्र येतात व 10 दिवसात एक खेळामुळीच्या वातावरणात हा नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात येत असतो. व एक प्रामुख्याने गोष्ट मी सांगू इच्छितो की आरमोरी या गावामध्ये कोणतेही मांस मटण गेल्या नवरात्रामध्ये त्याची म्हणजे सेवन केलं जात नाही व कोणत्याही समाजाचे लोक असोत ते या देवीची प्रार्थना करून या देवीसाठी मन्नत मागत असतात व दिवसेंदिवस येणारी युवक पिढी हा वारसा समोर जपतील अशी मी आशा करतो व सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा मनपूर्वक देतो.
कि बहुत बड़ा मैनेजमेंट होता है और मैनेजमेंट यानी व्यवस्थापन, तो ये जो 2 महीने से पहले जो व्यवस्थापन होता है और उसके बाद और 15 दिन का व्यवस्थापन होता है, जो बड़ी कठिनाई और कई कुछ समस्या है तो उसके बारे में हमें बताएं।
पहिल्यांदा मी नवदुर्गा उत्सव मंडळ मोठा स्टँड आरमोरीतर्फे सगळे भक्तजनांचा मी हार्दिक स्वागत करतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही कालीमाता कलकत्त्यावरून ज्योत आणलेली आहे आणि सगळ्या भाविक भक्तजनांसाठी आम्ही दर्शनासाठी ठेवलेली आहे. आणि राहिला मंडळाचे सगळे सदस्य याच्यामध्ये खूप मेहनत घेऊन राहिले. मी त्यांचा खूप मंडळावती त्यांचा मी आभार मानतो.
नवदुर्गा उत्सव मंडळ मोठा स्टँड आरमोरी या मंडळातर्फे जवळपास 50 वर्षापासून प्रस्थापित आहे. मित्रांनो, दरवर्षी नवीन नवीन देखावे आमच्या मंडळातर्फे जनतेच्या संदेशाकरिता आम्ही जेणेकरून काही जसं उदाहरण आता पर्यावरणाच्या संबंधानं आमचे मित्र प्रकाश शावकार पोरोड्डीवार, मन्नूभाऊजी मोटवानी, पप्पूभाऊजी जीवानी यांनी आपल्याला सांगितलंच आहे पर्यावरणाविषयी, जे आता असंतुलन निर्माण झालं आहे पर्यावरणाचा, जिथे तिथं अवैध झाडतोड, अवैध बांधकाम, याच्यामुळे जसं आता गावातच आपल्याला पूर बघायला मिळते. याच्या पहिले आपल्याला कधी अशी परिस्थिती निर्माण झाली नाही. म्हणजे आपल्याच एरियामध्ये नाही, पूर्ण भारतामध्येच अशी परिस्थिती ना, पूर्ण जगामध्येच अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अवैध सगळे कामं म्हणजे पृथ्वीला धक्का लागणे धक्का लागण्यालायक आणि पृथ्वीचा विनाश होण्यालायक सगळे जे कामं आहेत, जसे प्लॅस्टिकपासून आपल्याला बहुत बराचसा नुकसान आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याच्यानंतर बरेचसे असे विषय आहेत की मनुष्य त्याच्यावर काही कंट्रोल नाही आहे सध्या.
पण मेहनत करता या व्यवस्थापनासाठी, त्याबद्दल आम्हाला माहिती द्यावी.
नवदुर्गा उत्सव मंडळ मोटर स्टँड आरमोरी यांच्या निमित्त हा कार्यक्रम होत असता रोज.
जय माता दी. जुने बस स्टँड आरमोरीच्या वतीनं जवळजवळ 30-40 वर्षापासून हा दुर्गा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. विशेषतः या मंडळाकडनं या उत्सवानिमित्त समता, बंधुता, एकता जर शिकायचं असेल तर या नवदुर्गा उत्सव मंडळाच्या उत्सवातून शिकावं. जातीभेद, पंथभेद, वर्णभेद कुठलाही येत नाही. तिथल्या त्यात जरी या जिल्ह्यात दारूबंदी असली तरी दारूचा पूर वाहते असं म्हणतात, पण कमीत कमी या आरमोरी शहरात या काळात या नवरात्रीच्या उत्सवात तेही नामशेष होऊन हे आरमोरी गाव.
जे प्रथम नगराध्यक्ष श्री पवनजी नारनवरे साहेब आपल्यासोबत आहेत. आम्हाला
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवदुर्गा उत्सव मोठा स्टँड आरमोरीच्या वतीने पर्यावरणाची सीन ठेवलेली आहे. येथे बाहेरून प्रत्येक प्रकारचे गावोगावून लोक येतात दर्शनासाठी. तसेच इथे 50 वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि इथं सगळे सदस्यगण, अध्यक्ष सगळे मेहनत घेतात. दोन दोन महिन्यापासून इथं या पर्यावरणाच्या सीनेबद्दल मेहनत घेऊन राहिले आहे. तसेच आरमोरीचा नाव लौकिक करून राहिले. इथले सगळं समाजाचे सगळे व्यक्ती मिळून मिसळून राहून सगळे सहभागी राहतात.
आपल्यासोबत आहेत आरमोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सूर्यवंशी सर. सूर्यवंशी सर, आता 9 दिवस आरमोरी म्हणजे खूप रश आणि खूप गर्दीचं वातावरण असते. यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्यासाठी तुम्ही जनतेला काय अपील कराल?
सर्वसाधारणपणे नवरात्र दुर्गा उत्सव जो आहे Armori शहरामध्ये दरवर्षी अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा पार पडतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय भव्य आणि मोठ्या प्रमाणात रॅली निघाली आणि जी दुर्गाज्योत आली त्या दुर्गाज्योतसोबत असणारा भाविकांचा प्रतिसाद पाहता एक वेगळ्या वातावरणाची निर्मिती झाली होती. Armori शहर आणि दुर्गा उत्सव हे केवळ विदर्भातीलच नाही तर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध ठिकाण झालेलं आहे. दुर्गा उत्सवच्या अनुषंगाने मी प्रथम वर्षीच अनुभव घेतो आहे. येथील सर्व मंडळांचं, तेथील पदाधिकाऱ्यांचं, त्याच पद्धतीनं Armori शहरातील सर्व कार्यकर्ते नागरिकांचं चांगल्या प्रमाणात सहकार्य मिळत आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, अतिशय शांततेत आणि उत्साहाने दरवर्षी पार पाडणारा उत्सव याही वर्षी त्याच पद्धतीने पार पाडावा आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य करावं असे मी त्यांना आवाहन करतो.
गर्दीचा उच्चांकी तर खूप असतो, मुख्यत्वे करून जो मुख्य महामार्ग आहे त्यामध्ये वाहतुकीसाठी तुम्ही भाविकांना काही माहिती द्याल?
नागपूर ते गडचिरोली त्याच पद्धतीने त्या पुढे जाणारा हा रोड याच्यावर वाहतुकीचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो, आपला उत्सव पार पाडत असताना कोणतीही दुर्घटना होणार नाही याची दक्षता घ्यावी. वाहने दोन्ही बाजूने येत असतात, ते वाहनांची स्थिती पाहून आपण रस्ता क्रॉस करावं. त्यांना आवश्यक ते सहकार्य पोलीस स्टेशनच्या वतीनं आमचे अधिकारी कर्मचारी त्याच पद्धतीने होमगार्ड बंधू हे करत आहेत. तरी त्यांनी पोलीस प्रशासनाला रस्ता वाहतुकीच्या अनुषंगाने सहकार्य करावं एवढी मी त्यांना विनंती करतो.